हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की सोमवती अमावस्येला घरात या जागी आपल्याला मूठभर दहीभात ठेवायचा आहे आपल्या पितरांसाठी. तर तो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आता वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता येणाऱ्या 8 एप्रिलला म्हणजेच सोमवारी आहे अमावस्या. या अमावस्येला जर आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी देखील ठरत असतात. आता हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष करून महत्त्व दिलं जात असतं. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित आहे. आता महिन्यानुसार प्रत्येक महिन्याला अमावस्या ही येत असते. तर महिना किंवा वारानुसार अमावस्या तिथीला सुद्धा तितकंच महत्त्व असतं. तर सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखलं जातं. आता सोमवती अमावस्येला काही जण व्रत सुद्धा करत असते. तसं तर सोमवती अमावस्येला एखाद्या पवित्र नदीमध्ये किंवा तीर्थस्थानी जर आपण स्नान केलं तर आपल्याला पुण्य लाभत असतं. या सोमवती अमावस्येला आपण जर भगवान शंकराची आणि माता पार्वतीची अगदी मनोभावे पूजा केली तर आपली कोणतीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. आता पंचांगानुसार या अमावस्येची सुरुवात 8 एप्रिलला सकाळी 3:21 होणार आहे. तर त्याच दिवशी रात्री 11:50 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार अमावस्या 8 एप्रिल रोजी आहे. तर आपल्याला कोणताही उपाय जर करायचा असेल किंवा कोणती सेवा करायची असेल तर 8 एप्रिललाच करायची आहे. तर आता आपल्याला सोमवती अमावस्येला दही भाताचा उपाय आपण करणार आहोत. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. आपलं जेवण खाणं वगैरे सगळं आवरून झाल्यावर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सकाळीच आपल्याला उद्या म्हणजे अमावस्येच्या दिवशी बाथरूमची स्वच्छता करून घ्यायची आहे. बाथरूम सर्व क्लीन करून घ्यायचं आहे. आणि संध्याकाळी आपण जेव्हा हा दही भाताचा उपाय करणार आहोत तेव्हा आपलं बाथरूम हे अगदी कोरडं फटक राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे जेणेकरून बाथरूम हे ओलं ठेवायचं नाही, बाथरूम कोरडं राहील याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. कारण आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते तर ती म्हणजे बाथरूममधूनच नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तर आपण जेव्हा अमावस्येच्या दिवशी सकाळी जेव्हा आपण आंघोळ करणार आहे तेव्हा आपल्याला अगदी एक चमचाभर गुलाबजल आणि थोडे काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. कारण अमावस्येच्या दिवशी जेव्हा आपण आंघोळ करणार आहे तेव्हा आपल्याला अगदी 1 चमचाभर गुलाबजल आणि थोडे काळे तीळ आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. कारण अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. आता आपल्याला प्रत्येकालाच नदीमध्ये किंवा पवित्र स्थानी आंघोळ करणे शक्य होत नाही, म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ व गंगाजल टाकायचं आहे आणि आपण आंघोळ करताना पहिलं पाणी आपल्या पायावरती टाकायचं आहे आणि नंतर पाणी संपूर्ण अंगावर घेत हर हर गंगे म्हणत आपल्याला आंघोळ करायची आहे. तर यामुळे काय होतं तर आपल्याला गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. तर आता बघूया की दही भाताचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. तर आता आपलं संध्याकाळी सगळं आवरून झाल्यावरती आपल्याला अगदी 1 वाटीभर मीठ न घालता म्हणजे अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हा अळणी भात एखाद्या पेपरवरती किंवा एखाद्या पात्रावरती तुम्हाला टाकायचा आहे. आपल्याला असा गोल असा वाटीने त्याला आकार वाटीमध्ये भरायचा आणि तो वाटीतच हे करून पेपरावरती टाकायचा, असा त्याचा आपल्याला गोल आकार करायचा त्या अळणी भाताचा. आपल्याला तो ठेवून घ्यायचा आहे आणि त्या भातावरती आपल्याला 2 चमचे इतकं दही घालायचं आहे आणि दही घालायला मात्र बिलकुल विसरायचं नाही. दही आपल्याला थोडं तरी लागेलच, कारण दही खूप गरजेचं आहे. भात दही टाकून झाल्यावर त्यावर अगदी थोड्या प्रमाणात हळदी कुंकू टाकून घ्यायचं आणि हा दही भाताचा पेपर किंवा पातर जे आहे ते तो नैवेद्य तुम्हाला आपल्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे आणि आपल्या पितरांची आठवण करायची आहे. किंवा आपण असं सुद्धा बोलू शकता की ओम पितृदेवाय नमः किमान आपल्याला 11 किंवा 21 वेळा बोलायचं आहे आणि आपल्या पितरांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये ज्या काही समस्या, अडचणी, अडथळे आहे ते या सर्व दूर करा, सर्व दूर करा. आणि असं बोला की माझ्याकडून जर तुमची कोणती सेवा झाली नसेल किंवा माझ्याकडून जर तुमचं मन दुखावल्या गेलं असेल तर मला माफ करा, अशी प्रार्थना करा. आणि इथून पुढे मी माझ्याकडनं होईल तशी तुमची सेवा अगदी मनापासून करेल, अशी प्रार्थना आपल्या पितरांकडे करावी. आता हा उपाय करताना आपल्याला कोणी टोकणार किंवा विचारपूस करणार नाही याकडे आपल्याला लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणूनच हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे की जेणेकरून आपल्याला कोणी टोकणार नाही. हा दही भाताचा पेपर तुम्हाला बाथरूमच्या दक्षिण खिडकीमध्ये किंवा दक्षिण दिशेलाच ठेवायचा आहे. हा बाथरूमचा दरवाजा रात्रभर आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. रात्रभर कुणीही त्या बाथरूममध्ये जायचं नाही, रात्रभर लावूनच ठेवायचं आहे. आणि सकाळी उठल्यावरती पहिले तुम्हाला तो पेपर उचलून घ्यायचा आणि पेपर उचलून घेण्याच्या अगोदर एक सांगेन की बाहेर दरवाजाच्या बाहेर तुम्हाला एक बकेट भरून ठेवायची तुम्ही, म्हणजे जेणेकरून हा उपाय तुम्ही करून आल्याच्या नंतर तुम्हाला हातपाय धुवायला पाणी लागेल. तुमच्या घरामध्ये जर कोणी नसेल समजा द्यायला किंवा तुम्हाला पाणी नसेल तर बाहेर एक बकेट भरून पाणी ठेवा. लगेच तो सकाळी पहिले उठल्याबरोबर उठल्या उठल्या आता इथे आंघोळ करण्याची काही गरज नाही आणि तो उठल्याबरोबर तो पेपर आपल्याला बाथरूममध्ये म्हणजे तुम्ही जिथे ठेवला असेल आता दक्षिण दिशेला तर तो पेपर तुम्हाला उचलून घ्यायचा आणि सरळ न बोलता कुणाशीही बोलायचं नाही. उठल्यावर तो पेपर तुम्हाला उचलून घ्यायचा आणि दक्षिण दिशेलाच एखाद्या सुनसान जागी तुम्हाला तो नेऊन ठेवायचा आहे. शक्यतो अनवाणी पावलानं जावा आणि लांब आता शक्य होत नाही, परंतु तुम्ही तुमच्यानुसार आता करा तुम्हाला जे वाटेल ते. तर हा पेपर तुम्हाला एखाद्या झाडाखाली किंवा असा ओसाड जागी किंवा सुनसान जागी फक्त तिथं जेणेकरून एखादा डॉगी येईल किंवा कावळे येतील म्हणजे पक्षी येतील अशा आपल्याला ठिकाणी ठेवायचं आहे. ते झाडाखाली ठेवला तरी चालतो. जातानाही मागे वळून बघायचं नाही आणि तुम्ही तो नैवेद्य ठेवून आला तर दही भाताचा पेपर ठेवून आल्यावरती सुद्धा मागे वळून बघायचं नाही, इकडे तिकडे बघायचं नाही, कुणाशीही बोलायचं नाही, कुणी बोललं तरीही बोलायचं नाही. आणि घरी आल्यानंतर बाहेरच तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवायचे. घरी आल्यानंतर घराच्या बाहेरच आपल्याला हातपाय धुवूनच घरात यायचं आहे आणि लगेच आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. तर हा उपाय आपल्या घरामधील कुणीही करू शकता. फक्त जर आपला मासिक धर्म किंवा आपल्याला सूतक चालू असेल तर ही सेवा आपल्याला करायची नाही. तसंच आता आपली आंघोळ झाल्यावर लगेच आपण तो जो नैवेद्य ठेवून आलो की हातपाय धुवून घरामध्ये प्रवेश केला की लगेच आंघोळ करायची आणि देवपूजा करायची.
आणि आंघोळ करून झाल्यावर देवपूजा करून देवासमोर तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला देवांना प्रार्थना करायची की परमेश्वरा, मी असा हा उपाय केला आहे या या याच्यासाठी, तर तो सफल होऊ द्या आणि माझ्या घरामध्ये ज्या काही समस्या, अडचणी, अडथळे आहे त्या पूर्णपणे नष्ट होऊन जाऊ द्या. अगदी मनोभावे नतमस्तक होऊन देवांना नमस्कार करावा, सगळं ठीक होईल, होऊन जाईल. फक्त हा उपाय करताना कुणाला सांगायचा नाही किंवा रोकणार टोकणार नाही याची काळजी जरूर घ्यायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.